मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक वाईट एवढंच वाटतं मला की एक प्रतिष्ठी व्यक्ती हा प्रभा कर्मक नौ हा पक्ष विधानसभेमध्ये येतो आणि तिथले आमदार जर पाकिस्तान म्हणत असतील मला खूप वाईट वाटले कारण तो आमचा परभाग आहे दोन हजार मध्ये आम्ही चार नगरसेवक निवडून आलो आहे आणि चारही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहोत आणि विकास विकास बद्दल तर सांगायची गरज नाही मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या परभागात उद्घाटनाला आले होते मान्य चंद्रकांत दादा आले होते मान्य भावनकुळे साहेब आले होते मान्य गिरीश भाऊ महाजन आले होते स्वतः ते आमदार देखील आमच्याबरोबर बरेच उद्घाटनाला होते आणि परभागाला पाकिस्तान म्हणणं हवी तर काय पाकिस्तान आहे का अहो बघा आमच्या परवागात सर्व सर्व लोक गुणा गोविंदाने राहता किरकोळ चालूच राहता प्रत्येक नाशिक शहरामध्ये बघा प्रत्येक कुठं हाना मारे किरकोळ चालूच राहता पण पर परभागाला पाकिस्तान म्हणणं आणि सर्व जाती धर्माचे लोक आहे तिथं आणि एक आमदार आणि एक कोण व्यक्ती आहे तो म्हणतो इथं रावण राजे रावणराजे राजी, रामराज येणारे कसं रामराज्य येणारे अहो इथं सर्व गुन्हा गोविंदाने राहतात आमच्या परवागामध्ये सव्वाशे मंदिर आहेत आणि सर्व जाती धर्माचे आणि सर्व लोक निष्ठाने सकाळ सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करता आणि आमच्या परवागाला पाकिस्तान म्हणणे चुकीचं आहे मग तो कोणी असो हे त्यांना शोभत ठेव एक प्रतिष्ठ व्यक्तीला आणि गुंडगिरी अहो गाड्या फोडणे मग जर परवागाचे लोकप्रतिनिधी आहोत आम्ही किती वेळ पोलिस स्टेशनला आमच्या सतत फोन राहता याची गाडी फोडली त्याची गाडी फोडली आम्ही बाईक देत राहतो तुम्ही जाता ना आम्ही बोलवलं जाता ना तुम्हाला की बघा बो पोलिसांना निवेदन दिलं जातं जर आम्ही गुट असतो तर आम्ही एवढे मंदिर बांधले असते का जर आम्ही जातीवाद केला असता लोक आमच्याबरोबर राहिले असते का फक्त आम्ही दाखवते नाही काम करत राहायचं मी ते लोकनिधी अण्णा पाटील यांच्याबद्दल तर बोलणं आणि यांना राहून म्हणणं अह काय त्यांच्यामध्ये राहुल सारखं मग चांगलं काम करणाऱ्या माणसाला नेहमीच अडचण येत राहते आणि आमदार सारख्या माणसांना असं बोलायचं आता काय लोकनिधी अण्णा पाटील काही पडले नव्हते पूर्ण पश्चिम मध्ये चर्चा होती की दिनकरांना पाटीलच आमदार होणार आहेत आणि ते माझे जोडीदार आहेत माझ्या मोठ्या वापरांना मला वाईट वाटणारच आहे आणि पूर्ण प्रभागाला वाईट वाटले पूर्ण पश्चिम विधानसभेला वाईट वाटले तर हे कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे असं माझं वरिष्ठ भारतीय जनता पार्टी वरिष्ठ नेत्यांना सांगण आहे सर्वांना सांगणं आहे हे कुठेतरी थांबवा आणि कोणी जर म्हणत असेल गुंड आहे गुंडांना घेऊन पळता बघा मी आता पत्रक दिले कोणाबरोबर गुंड फिरता आमच्या बरोबर सर्व धार्मिक लोक आहेत आणि सर्व सर्व जाती धर्माला मागतोय गुंड आमच्याकडे एकही नाही आणि गुंडगिरी हा आमचा व्यवसाय नाही फक्त काम करत राहणे मी आमदारांना दोन तीन वेळेस पत्रक पण दिलं होतं दलित निधीचे काम करायचे केवळ आमच्याकडे दोन सभामंडप झाले राहिला तो स्वामी सोळा तारखेला जो कार्यक्रम झाला त्याला देखील दिनकरांना बऱ्यापैकी योगदान देऊन तो सम हे बांधलेले मंदिर आणि यांनी फक्त सभामंडप केला आणि परभागातील नागरिकच नव्हते तिथं सर बाहेरून भक्त त्या स्वामींचा भक्त परिवार होता भक्ते परिवाराच्या माध्यमात बाहेरचे लोक येऊन काहीतरी आमच्याबद्दल बोलायचं हे मला खेद वाटतो मी या लोकांचा निश्चित करतो माझी नगरसेवक या नात्याने आणि परवागाचा एक नागरिक असेल मी हे जे लोक आहेत आमच्याबद्दल जे बोलतात त्यांचा आम्ही निश्चित करतो जय हिंद जय महाराष्ट्र बरेच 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 लोक जे पेपरमध्ये वाचतोय बऱ्याच बातम्या वाचले म्हणून यांच्यामध्ये देखील यांचा व्यवहार आहे व हे सुद्धा असं कारस्थान करू शकता असं आम्हाला वाटलं पेपरमध्ये पाहिले टीव्ही पाहिले बरेच लोकांचे पत्रक वाचले म्हणजे आम्ही चांगलं काम करतो ना आमच्यावर आरोप होतो आम्ही बोलणारच ना ज्या आम्हाला कळा आम सांगणारच दुसरा विषय असं की चिंचवड स्टेशन जे आहे ते आमदार हो ते आमच्या दातीर कडे तो पुरावा आहे ना दाती दातींना मी माहिती काढली ती की सरोज आयरेनी पोली हो ते पोलीस स्टेशन मंजूर केलेले आणि दुसरे स्त्रिय घेता असं पण आहे ना ते तुमच्या पत्रामध्ये आमदारांची राजीनामा आम्ही परभाच्या वतीने म्हणा पश्चिम विधानसभेच्या वतीने म्हणा आम्ही त्यांचा निश्चित करतो ना पुढे बघू ना परंतु त्यांनी हे बोलणं हो योग्य नाही ते पश्चिम चे आमदार आहेत ना हे बोलणं कितपत योग्य तुम्ही सांगा जर आपण त्या मतदारसंघातून निवडून आलोय आणि त्याला पाकिस्तान म्हणायचं अहो ह्या लोकांनी मतदान केलेलं ना आम्ही कसं म्हणतो परवा आमचं कुटुंब आहे आम्ही गर... आम्ही परिवारातले लोक जर परवा आला तर आपण पाकिस्तान म्हणलं योग्य सांगा नाशिक शहराचा विचार केला तर नाशिक शहरापैकी नाशिक पश्चिम हा जो विभाग आहे यामध्ये आपण पत्रात जसं नमूद केलंय सगळ्यात जास्त खून दरोडे ह्या भागात आहे दुर्लक्ष मग ते आमदारांनीच घेतलं पाहिजे ना आमदारांनीच बघितलं पाहिजे आम्ही तिने मी पोलिसांना पत्रक देतो वेळेवर आम्ही निवेदन देतो आमदारांचंच काम आहे नागरिकांचं संरक्षण करणं त्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आमचं एवढंच म्हणणं आहे आम्ही ते कोणाबद्दल बोलते नाही ज्याला इलेक्शन लढायचं आणि इलेक्शन लढावा त्यांनी त्याच्या त्या माध्यमातून लोकांची भेटी गाठी घ्यावा परंतु कोणाबद्दल चुकीचं बोलणं हे कुठपर्यंत तुम्ही बघा जी आता बरेचसे पदाधिकारी बजेट मध्ये असताना सुद्धा त्यांचा अधिक पुणे आहे ते आमदारंबरोबर करतात ते त्यांनी ते, ते पक्षात घेतले ना बरेच लोक आणि जे चांगले होते त्यांना काढलं मग ते आमदारांनी घेऊन फिरत त्यांना योग्य वाटले ते घेऊन फिरत असते पण आम्हाला ते काही योग्य वाटत नाही बघा आमदार त्यांच्यावर कारवाई पुढचं विचार करून आम्ही बघू ना आता ही सुरुवात आहे आमची त्यांनी थांबवलं पाहिजे असं बोलणं एवढंच कोणावर असं बोलणं थांबवलं पाहिजे कोणा विरोधात असं वागणं थांबवलं पाहिजे हेच आमचं ज्या ठिकाणी ते कळत सर्वांना बघतील लोक कोण कोण होत कार्यक्रमांना कुठले कुठले लोक होते आम्ही ते बरेच ते मी म्हणतो ना प्रभागातले लोकच नव्हते त्यांच्यावर फिरतात ते म्हणलो ना मी मुंबई